आपोआप सेट केली जाते आपोआप. आता रॅप टेक्स्ट नावाची कमांड कुठे येते बघू आपण. या ठिकाणी अलाइनमेंट नावाचा ग्रुप, या ग्रुपच्या वरच्या बाजूला इथं ABC असं लिहिलेली जी कमांड आहे त्याला काय म्हणायचं? Wrap text. इथं आपण नवीन शीट तयार केलेला आहे, त्या ग्रुपला डिलीट करू. इथं आपण आपल्या सेंटरचं नाव टाईप करू, श्री समर्थ, पूर्ण पत्ता टाईप करूता. सी कॉलम मध्ये विद्यार्थ्यांचे नाव लिहित असताना सी कॉलमची जी लेफ्ट बाजूला जी उभी रेषा आहे ना, या उभी रेषेला चिटकूनच ही नाव आहेत का? काही स्पेस आहे तिथं? काहीच नाही. आपल्याला तो स्पेस द्यायचा आहे. मग तो स्पेस देणे म्हणजेच त्याला इंडेंट इन्क्रीज करणे असं म्हणतात. त्यासाठी ही मी माहिती सिलेक्ट करतो. आपल्या परीक्षेत प्रश्न याच्यावर की वर्कशीटमधील सी कॉलममधील माहितीचा इंडेंट 2 पॉईंटने वाढवा. सी कॉलमधल्या माहितीचा इंडेंट किती पॉईंटने वाढवायचा आहे? किती पॉईंटने पुढे सरकली काहीच माहित नाही आपल्याला, कारण तसं बॉक्स तिथं आलाच नाही. परंतु ज्यावेळेस आपण एकदा क्लिक करतो त्यावेळेस ती एका पॉईंटने पुढे सरकते. आपल्याला किती पॉईंट वाढवायला सांगितले आहे? 2 पॉईंट. म्हणजे कितीदा क्लिक करावं लागेल? दोनदा क्लिक करा. पुन्हा आणखी एकदा मी क्लिक करतो, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर पुन्हा आणखी ती माहिती पुढे सरकलेली दिसेल. जातो. अगोदर इंडेंट त्यांनी वाढवून ठेवला असतो आणि सांगतात की त्याचा इंडेंट 2 पॉईंटनं कमी करा. कमी करा म्हटल्यास आपल्याला त्या डिक्रीज इंडेंटवर दोनदा क्लिक करावं लागेल, त्याचा इंडेंट कमी होईल. लक्षात आलं? इंडेंट म्हणजे काय? सुरुवातीला सुटलेली मोकळी जागा, त्याला काही संबंध येत नाही, त्यामुळे आपल्याला ते क्षेत्र माहितीच नाही. तर असे पॅरामेडिकल कोर्सेस काय, लॅब टेक्निशियन सुद्धा आहे बघा, जे आता सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा आपण चांगलं करिअर करू शकतो. जर मेडिकल क्षेत्रात जायचं असेल तर तुम्हाला PCB घेऊन हे सगळं करावं लागतं. बायोलॉजी त्याच्यासाठी कंपल्सरी आहे. आणखी बी फार्मसीला सुद्धा जाता येतं. जर तुमचा बी फार्मसीला सुद्धा जाऊ शकता. बी फार्मसी म्हणजे कोणता? औषध निर्मिती तज्ज्ञ, म्हणजे औषध तयार करणारा तज्ज्ञ. औषधाची जी काही मोठमोठ्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांमध्ये बी फार्मसीवाल्यांना भरपूर डिमांड असतं. तिथं तुम्ही चांगल्या पगारावर जॉब करू शकता. आणखी एक दुसरं फार्मसी आहे का, डी फार्मसी.
आता बी फार्मसी करायचं असेल तर तुम्हाला CET ची परीक्षा द्यावी लागते. आपल्या महाराष्ट्र शासनात पूर्णपणे स्टेट बोर्डाचा असतो, केंद्राचा म्हणजे CBSEचा त्याच्यामध्ये काहीच संबंध नाही. आपलं स्टेट बोर्डाचं 11वी आणि 12वी दोन्ही असते बरं का. 11वीचा 20% सिलेबस असतो, 12वीचा 80% सिलेबस असतो आणि दोघांवर मिळून तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न येतात. या ठिकाणी आपण दोन कमांड दिलेले आहेत. एक आहे इन्क्रीज इंडेंट आणि दुसरी डिक्रीज इंडेंट. आता या कमांड कुठले ते बघूया. बघा, ही जी कमांड आहे त्याला डिक्रीज इंडेंट असं म्हणतात आणि त्याच्या बाजूला असलेली ही इन्क्रीज इंडेंट. डिक्रीज आणि इन्क्रीजचा अर्थ माहिती आहे आपल्याला. इंडेंट म्हणजे काय? इंडेंट म्हणजे मार्जिन, समास, तो कमी किंवा जास्त करायचा. कोणता समास? First line margin. First line margin. आता फर्स्ट लाईन मार्जिन म्हणजे काय असतं हे आपण कमांड देऊनच बघूया. इथं आपण एक प्रॅक्टिकल तयार केलेलं आहे. इथं आपण विद्यार्थी ही सेटिंग सध्या आपण वापरलेली आहे. म्हणजे left margin 1 inch, right margin 1 inch, top bottom या सगळ्या मार्जिन किती कितीच्या आहेत? 1 1 इंचाच्या आहेत. समजा तुम्हाला हा सेट वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकता. त्याला नॅरो असं म्हणतात. याच्यामध्ये ह्या मुख्य चार मार्जिन अर्ध्या अर्ध्या इंचाच्या आहेत. त्या कमांडवर क्लिक करून आपल्याला जसं पाहिजे तसं आपण मार्जिनचा सेट तयार करू शकतो. इथं कस्टम मार्जिनवर क्लिक करतो. कस्टम मार्जिनवर क्लिक केल्यानंतर एक बॉक्स आलेला दिसतो. या बॉक्समध्ये जर आपण पाहिलं तर मार्जिन्समध्ये एक एक इंचाचे दिसत आहे. यापैकी जर आपल्याला कुठली मार्जिन कमी करायची असेल तर आपण कमी करू. हे लेफ्ट मार्जिन या ठिकाणी 1च्या ऐवजी 0.5 इंच करतो. आता इंच म्हणजे आता इथं पुढे इंच असं लिहिण्याची आवश्यकता नाही, एक सिम्बॉल काढला जातो. मग आपल्याला जर इंचामध्ये लिहायचं असेल तर 1 इंच लिहायचं असेल तर 1च्या डोक्यावर 2 रेषा काढल्या जातात, त्याला 1 इंच असं म्हणतात. आणि म्हणजे तुमचं उत्तर त्या ठिकाणी. त्यामुळे तिथं इंच आहे का सेंटीमीटर आहे काळजीपूर्वक बघायचं, कारण ते तुम्ही ते ऑटोमॅटिक सेटिंग चेंज करतात. जर त्यांनी सेंटीमीटर ठेवलं असेल तर 1 टाईप करायचं आणि इथं इंचाचं म्हणजे इन्व्हर्टेड कॉमाचा सिम्बॉल त्या ठिकाणी त्याला द्यायचा. इन्व्हर्टेड कॉमाचा सिम्बॉल दिला की आपोआप ते सेंटीमीटरचं इंचामध्ये कन्वर्ट होतं. मग ते उत्तर आपलं बरोबर.
आता मी लेफ्ट मार्जिन 0.5 इंचाची ठेवलेली आहे. ओकेवर क्लिक करू. बघा इकडे पाठीमागं काय बदल होतो ते. इकडे पाठीमागे जर आपण बघितलं तर लेफ्ट मार्जिन या ठिकाणाहून इथपर्यंतची आहे आणि ही सध्या किती आहे? 1 इंच आहे. आता तिथे अर्धा इंच सांगितले. ओकेवर क्लिक करू. काही बदल होतो का? म्हणजे ही 1 इंचामध्ये होती, 1 इंचाच्या ऐवजी इथं आपल्याला ही अर्ध्या इंचामध्ये झालेली दिसत आहे. म्हणजे अशा पद्धतीनं केलेला असतो की दुसरं काही करायची इच्छा नाही. आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करत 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 आपण वयाचे 25-30 वर्ष पूर्ण केले असेल तर, आणि तिथून पुन्हा अगोदर पहिल्यापासून काही नवीन शिकायचं, त्याच्यात करिअर करायचं म्हटलं तर आपल्याला आणि त्याच्यासाठीचे मार्ग सुद्धा. मग आता 11वीला ऍडमिशन घ्यायचे तर बरेच जण 11वीला सायन्सला जाते. सायन्सला जायचं म्हटल्यानंतर तिथं ग्रुप येतो, 2-3 ग्रुप येतो. मेडिकलचा एक ग्रुप आहे, इंजिनिअरिंगचा आहे. त्यासाठी तुम्हाला नीट क्रॅक करावं, नीट आणि ते लई नीट करावं लागतं, कारण नीटचा जो अभ्यासक्रम आहे तो पूर्णपणे सीबीएसई बेस आहे. आपलं पूर्ण स्टेट आहे, आपल्या स्टेट खूप कमी येते. तुम्हाला जर नीटची तयारी करायची असेल तर तुम्हाला स्टेट बोर्डाचा अभ्यास तर करावाच लागणार आहे, प्लस सीबीएसईचा सुद्धा अभ्यास तुम्हाला करावा लागणार आहे. तर तुम्हाला नीट BDS आहे, BDS नाही करणं झालं की टप्पे आहे, म्हणजे डॉक्टरच व्हायचं असेल तर MBBS सगळ्यात नंबर 1, नंतर BDS. BDS माहिती असेल ना? डेंटिस्ट, दातांचा डॉक्टर, बिंदास कोणाची दात पाडतो, कोणी काही म्हणू, पैसे देते तर दात पाडायचे. आणि असं जर तुम्ही बाहेर दात पाड. BHMS म्हणजे आयुर्वेदिक डॉक्टर व्हायचं असेल, होमिओपॅथिक व्हायचं असेल, हे आहे. पण आणखी फिजिओथेरपिस्ट म्हणून सुद्धा आता सध्या भरपूर डिमांड आहे बघा फिजिओथेरपीला सुद्धा, ते सुद्धा आपल्याला होता येऊ शकतं. म्हणजे आपल्या कॉम्प्युटरमध्ये आलेलं फाईल आणि इंटरनेटवर ठेवली असेल तर त्याला काय म्हणायचं? वेबसाईट. आपल्या कॉम्प्युटरमध्ये असताना आपण त्या फाईलला साधं नाव देणार. आपण आपल्या फाईलला समजा तुकाराम असं नाव दिलं असेल तर हे आपल्या कॉम्प्युटरमधल्या फाईलचं नाव असेल तुकाराम. परंतु जर हीच फाईल इंटरनेटवर ठेवली तर या फाईलचं नाव थोडंसं वेगळं होतं, बदलतं. काय होतं नाव त्याचं? www.tukaram.com असं त्या फाईलचं नाव तयार होतं. लक्षात आलं का? फाईलचं नाव बदलतं, WW हे अक्षर त्याच्या पुढे येतात, .com अशा प्रकारचे वेगळे 2-3 अक्षर त्याच्या समोरच्या बाजूला येतात, म्हणजे असे बदल त्याच्यामध्ये होतात. या कमांडच्या मदतीनं काय करायचं लिंक नाव, तर आता मला या ठिकाणी असं करायचंय की गुगल हा शब्द लिहायचा आहे, गुगल, आणि असं करायचंय की या गुगलवर क्लिक केल्याबरोबर आपोआप गुगलची वेबसाईट उघडावी आणि त्याच्यावर असलेली माहिती मला दिसावी, असं करायचं. आता जर मी या गुगल शब्दावर क्लिक केलं तर गुगलची वेबसाईट उघडायला का? नाही उघडत. किंवा तुकाराम या शब्दावर क्लिक केलं की www.tukaram.com ही वेबसाईट उघडायला का? नाही उघडत. तुमची त्याची तयारी होईल. चालतंय. आता सेल्स विभागानंतर पुढचा विभाग घ्या, एडिटिंग. एडिटिंग, या एडिटिंगमध्ये कमांड घ्या ॲटो फंक्शन. ॲटो फंक्शन वर्कशीटमध्ये स्तरावर किती मार्क पडले, दुसऱ्या स्तरावर किती मार्क पडले, पॉवर पॉईंटच्या स्तरावर किती मार्क पडले आणि ही नोंद जी आहे ती वेळोवेळी आपल्या ग्रुपवर शेअर केली जाईल, म्हणजे सगळ्यांनाच समजेल की आपण कोणत्या रँकला कुठं आहोत. अशा आपल्या परीक्षेची तयारी करण्यासाठीचं हे डेमो नावाचं सॉफ्टवेअर प्रत्येक कॉम्प्युटरमध्ये आपण ते ठेवलेलं आहे. आपण एक करमणूक म्हणून आपण त्याला महाळशी नाव दिलेलं आहे, लक्षात राहावं म्हणून. परंतु खरा प्रवास आपला कुठं चाललाय की आपण साध्याकडून आपण स्वतःला स्मार्ट बनवत चाललो. स्मार्ट महाआळशी असेल, माझ्या भाषेत स्मार्ट युजर आहे. कुठं क्लिक करायचंय? बोल्डवर. इथे बी वर क्लिक करा, झालं बोल्ड. आता कुठं क्लिक करायचं? सबमिट वर क्लिक करा. सबमिट वर क्लिक केल्यानंतर जर तुमचं उत्तर बरोबर असेल तर अभिनंदन, तुमचं उत्तर बरोबर आलं. वाटा या 237 प्रश्नाच्या बाहेरचा एकही प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाणार नाही. एवढे परफेक्ट गेस दिलेला असताना तरी सुद्धा बरेच जण लय हे करतात, बघतच नाही प्रश्न. त्याच्या बाहेरचा एकही प्रश्न येणार नाही. ह्या 239 प्रश्नामधून तुम्हाला परीक्षेमध्ये 7 प्रश्न विचारले जाणार आहेत. किती आहेत प्रश्न? फक्त 239 आहेत. अशामध्ये या सगळ्या प्रश्नांचा सराव करायचा आहे. हा सराव तुम्हाला 30 तारखेपर्यंत पूर्ण करायचा आहे, 30 तारखेपर्यंत. आणि 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त तुम्हा सगळ्यांची.